Eight zero nine seven.
आता माझ्या समोर
एक मिनिट.
हो हो चल रा- रा-
डी एल सी है ना, डी एल सी बीच में गाडी जाऊ दे, काय नाही. आपण पहिला पण व्हिडिओ बनवलेला.
स्टार्ट.
तर आज आपण पुन्हा एकदा या गोरसई सावंदे कडून जाणारा कवाडकडे जाणारा जो रस्ता आहे कॉन्क्रीट करण्याचा, त्या कामाच्या ठिकाणी आलेलो आहेत. आपण या आधी पण लेखी तक्रार केलेली आहे श्री संतोषजी जाधव साहेब यांच्या नावाने. आपण ब- सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे तक्रार करून व मागील तीस तारखेला आम्ही जाऊन दत्तू गीते साहेबांना भेटलेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. त्यांना आम्ही पूर्ण या कामाची जी पद्धत चालू आहे, ज्या चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे ते त्यांना आम्ही स्पष्टीकरण दिल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की संबंधित कामाला मी त्वरित स्थगिती देतो म्हणून, कारण आमचा इलेक्शन पिरियड असल्यामुळे आम्हाला येणं शक्य होत नाही. म्हणून आम्ही जेव्हा या इलेक्शनमधून थोडं रिलॅक्स होऊ तेव्हा आम्ही तिथे येऊन पाहणी करणार आणि मगच त्या कामाला सुरुवात करणार. आमची मागणी अशासाठी आहे, इंजिनियर इथे, अधिकृत इंजिनियर इथे येणं का गरजेचं आहे, कारण यांनी ज्या प्रकारे खोदकाम केलेलं आहे ते खोदकाम निव्वळ तीन ते चार इंचाचं केलेलं आहे. ते ज्या कमीत कमी एक फुटाच्या वर असायला हवं असं त्या कामामध्ये मेन्शन असेल आणि त्या त्याच प्रकारचं काम असतं. हे जे कॉन्क्रीट करण्याचं जे काम चालू असतं त्याच्यामध्ये तशीच पद्धत असते. तर यांनी निव्वळ तीन इंचाचं काम खोदलेलं आहे. त्याच्यानंतर जर गीते साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं किंवा कुरेशी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की ते त्या संबंधित कामाला आम्ही स्थगिती देतोय, तर मग ती तोंडी स्थगिती का दिली? त्याच्यावर तुम्ही त्यांना पत्रव्यवहार का नाही केला? अधिकृतरित्या तुमच्या कार्यालयातून त्यांना एखादं पत्र का नाही काढलं की संबंधित कामाला या या वेळेपुरतं तुम्ही स्थगित करा, जेव्हा आम्ही येऊ आम्ही व्हेरीफाय करणार, त्याच्यानंतरच त्या कामाला सुरुवात करा. म्हणजे इथे झालंय काय की एका एकीकडे आमच्या तक्रारींवर हे लोक आम्हाला आश्वासन देतात आणि संबंधित ठेकेदाराला सांगण्यात येतं की तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. हे यांचं संगनमत झालेलं आहे, म्हणून हे चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे. हे रेटण्याचं काम चालू आहे. बघा, तुम्ही बघत असाल ही खडी निव्वळ तीन इंच खोदकाम करून आणि त्याच्यावर खडी पसरवण्यात आलेली. ती खडी पण कुठल्या ग्रेडची आहे, ती पण लो ग्रेडची वापरलेली आहे, हे लक्षात येईल तुमच्या. खडी कुठल्या लेवलची असली पाहिजे, काय साईज असली पाहिजे, हे तुमच्या हे बघून लक्षात येईल की किती लो कॅटेगरीचा माल यांनी वापरत लावलेला आहे. तर आमचं म्हणणं आणि आमचा आरोप आहे या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर की हे लोक या संबंधित ठेकेदारांना जवळ घेऊन त्यांच्याशी संगनमत करून आणि अशी चुकीच्या पद्धतीने कामं करतात. आणि आपण जर कोण तक्रारदार गेलो तर आपल्याला फक्त तोंडी उत्तरं दिली जातात की आम्ही त्या कामाला स्थगिती देतोय, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, पण कधी मग ते थांबत का नाही आहेत, त्यामागचं कारण काय, त्यामागचं कारण त्यांनी स्पष्ट करावं.
आणि मग आम्हाला उत्तर द्यावं की आम्ही का नाही तशा प्रकारे पत्रव्यवहार केला, कारण आमचं काय अडलेलं आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. आता आम्ही दत्तू गीते साहेबांना फोन लावत आहेत. संतोष जाधव साहेब ते त्यांच्या फोनवरून त्यांना फोन करतात, त्यांचं पण स्पष्टीकरण येईल आपल्यासमोर.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हा.
अ, सर, आम्ही आता साईटवर आहोत तिथे. मी संतोष रघुनाथ जाधव बोलतो, गोरसाई अ, आणि सैनिक वसाहत जे कामाचं जे काम.
हॅलो.
हां बोला सर.
हा, बरोबर आहे. तो आता थ- काम बंद करेल. माझा फोन उशिरा गेला, मी बघा मीटिंग मध्ये होतो. अर्ध्या तासापूर्वी फोन केला, तो काम बंद करेल आता.
सर, मी काय म्हणतो, आम्ही तीस तारखेला तुम्हाला भेटायला आलो होतो. तुम्ही बोललेलं की आम्ही एकतीस तारखेला साडे अकरा वाजता.
येस येस, हो ना, हो ना. पण दोन दिवस मी बाहेर होतो.
तर सर,
आज मी त्याला फोन केलाय, बरोबर पाऊण तासापूर्वी फोन केलाय.
अच्छा.
तो काम बंद करेल. त्याच्यानंतर जर काम चालू असेल तर मग
सर, त्यांचं काम आता चालू आहे आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येईल. मला काय म्हणायचं सर, तुम्ही तोंडी सांगून काम त्यांचं बंद नाही, काम त्यांचं रेग्युलर वीस तारखेपासून चालूच आहे आणि अ- अतिशय नि निकृष्ट दर्जाचं सर काम चालू आहे आणि इथे आम्ही आता साईटवर आहोत सर.
हा.
त्यांना तुम्ही एक लेखी पत्रक काढणं हे तुमचं काम होतं. अ, भले तुम्ही कामामध्ये इलेक्शन ड्युटीमध्ये बिझी असाल हे आम्ही मान्य करतो.
नाही नाही नाही, एक काम करा ना, आज आता बघा माझा फोन गेलाय, मी आता परत त्याला विचारतो काम बंद केले की नाही, मग मला सांगा तुम्ही.
हां बोला सर. नाही सर, फोन अ, तुम्ही करता पण ते आमच्यासाठी काही सक्षम पुरावा नाही ना. जर तुम्ही लेखी त्यांना पत्रक काढला असता तर ते काम.
हा, तुम्हाला एक काम करा, हॅलो, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो.
हां बोला सर.
मी अर्धा तास झाला फोन केलाय.
नाही, तुम्ही सर प त्याला फोन केला अर्ध्या तासापूर्वी, पण आम्ही इथे साईटवर आता प्रत्यक्षात आहोत. इथे कामं चालू आहेत, रोलिंग चालू आहे, खोदकाम चालू आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं सर काम चालू आहे.
नाही, तेच ना, मी त्याला विचारतो बंद केलं नाही म्हणून परत तक्रार आली.
तर सर, माझं म्हणणं असं आहे का त्यांना एक लेखी निवेदन देऊन टाका आणि इलेक्शन झाल्यानंतर मग तुम्ही रिलॅक्स झाल्यानंतर कामामध्ये प्रत्यक्षात इथं साईटवर येऊन मग कामाची थेरी बघा आणि मग त्यांना काम करण्याची ऑर्डर द्या.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला पत्र पाठवतो.
बस एवढीच माझी एक नम्र तुमच्या- तुम्हाला विनंती आहे.
ठीक आहे.
आणि परत इकडे एकदा बघा, आपण हे सगळं करतोय ते कशासाठी, कारण त्याचं मागचं असं आहे की ह्या रस्त्याचं काम खरोखर चांगलं झालं पाहिजे असं आमची प्राथमिक मागणी आहे. आणि हे काम चांगलं कधी होईल, जेव्हा संबंधित इंजिनियर येऊन इथे आम्हाला आमच्या ज्या प्रश्नांवर आमची जी काही प्रश्न आहेत त्यांच्यावर आम्हाला ते उत्तर देईल की बाबा या कामाची खोली किती असणार आहे, ते इंजिनियरकडून ऐकायचं आपल्याला आणि ते संबंध व्हिडिओमार्फत आपण प्रसारित करणार आहेत.
समस्या आहे.
या कामाची खोली किती असणार आहे, या कामाला रुंदीकरण किती आहे, या कामामध्ये जे खडीकरणचं जे थिकनेस असणार आहे ते किती असणार आहे, ते कुठल्या ग्रेडचा माल वापरला जाणार आहे याचं स्पष्टीकरण द्यावं. व दुसरी गोष्ट, याच्यामध्ये कॉन्क्रीट कामामध्ये जे शासनाकडून आयुर्मान असतं बांधकाम विभागाकडून, तर या कॉन्क्रीटच्या रस्त्याला जवळजवळ तीस वर्षाचं आयुर्मान आहे. तर या तीस वर्षाच्या आयुर्मान असले असलेल्या कामाला जर ते काम येत्या दोन वर्षातच खराब झालं तर त्याला जिम्मेदार कोण असणार आहे? म्हणून ही सगळी आमची धावपळ चालू आहे की आताच यांना प्रश्न विचारले तर काम चांगलं होईल आणि आम्ही अशाच प्रकारे कामं करत राहणार. आमच्या व्हिडिओ या अशाच प्रकारच्या कामांच्या विरोधात असणार आहेत, म्हणून माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करत चला. याच्या पुढेही माझ्या अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.